हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला, चाललाय माझा स्वयंपाक. मस्तपैकी असे बनवलंय ज्वारीच्या भाकरी मी. भनीच्या गावावरनं आली 4-4:30ला. भनीच्या गावाला होते ना मी 4-8 दिवस गेलेली. तिथं बी काय काय झालं, काय काय नाही झालं, तुम्हाला सगळं माहिती आहे. त्यामुळे तीन बारा तिथंच कशाला गिरू फिरून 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 तिथंच कशाला तीन बारा यायला आहे का नाही? तर आली 4-4:30ला, बसली जरा घडीभर, घडीभर बसली जरा. आता घरात नसल्यावर काय, 2 दिवस घरात नसलं तरी आपलं घर कसं असतं, थोडंसं बघितलं इकडं तिकडं साफसफाई. म्हणजे करावं ते 3-4 भाकरी. तर केल्या भाकरी. भाकरी कालवण बनवते मस्तपैकी, काहीतरी बनवणार होते कालवण, पण त्यात काय झालं, आमच्या सासूबाई म्हणल्या की तिकडं आहे वांग्याचं कालवण, त्यांनी दुपारच्याला केलेलं होतं वाटतं, 11-12ला काहीतरी केलेलं होतं अक्का वांग्याचं कालवण. तर म्हणले अक्का वांग्याचं कालवण आहे, कालवण काय करू नको, भाकरीच कर. बरं चालतंय म्हणलं, केल्या मग भाकरी सगळ्यांनाच. मला काय स्वयंपाक येत नाही का? बघा बरं माझ्या भाकरी कसल्या येत्या बघा. आणि माझ्या चपातीला नावं ठेवतात. मी काल चपात्या बहिणीच्या घरी केलेल्या, माझ्या तिथं चपात्याला नावं ठेवतात, मी व्हिडिओ काढलेला. तर त्यात विषय काय झाला माहिती आहे का? विषय असा झालेला होता, तिनं सकाळी आपल्या नवऱ्याला डबा द्यायला पीठ मळलेलं होतं आणि भरपूर पीठ मळलेलं होतं. मग तिनं लागल तेवढ्या चपात्या केलेल्या होत्या. मग तिनं तपल्या खाल्लं, तपल्या नवऱ्याला म्हणजे तपल्या नवऱ्याला जीव घालून डबा भरून दिलं आणि मी एक चपातीनं चहा खाल्लेलं होतं. आता बाकीचं तसंच पीठ राहिलं होतं. मग आता पुरी आल्या शाळेतनं पुरी, मग आता त्याला पिठाला ते तेल लावून ठेवल्यावर ते पीठ हाय असं राहत असतं या, मग त्याची चपाती चांगली येत असते करायला.
तेल हे लावून ठेवलं का नाही फ्रीजला, नाहीतर असं बाहेर जरी असलं तरी पण जमतं. आणि ते असं घट्ट जरा पीठ पाहिजे. आणि लय पाण्यावानी पीठ, पातळ पीठ मळलं की मग ती मग आता <clears throat> सकाळच्याला पीठ मळलेलं त्याच्या तीन नाही नाही म्हणलं तर दुपारच्याला चपात्या करायच्या म्हणल्यानंतर ना त्याचं पाणी पाणीच असं फैल्यासारखं होणार ना, जास्त पातळ होणार का नाही सांगा बरं तुम्ही मला. मग तसं ते कालच्याला गमत झालेली होती. तिने सकाळच्याला पीठ मळलेलं, मग तिथं निम अर्धं तसंच पीठ होतं, तिने लागल तेवढ्या चपात्या केल्या, बाकीचं त्या तसंच होतं चपातीचं पीठ. मग पुरी शाळेत आल्यानंतर ना मग मी ती बनवलेल्या होत्या चपात्या. तर मग त्याचा काय मला खेळच जमाना झालाय, पीठ टाकून मळती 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 पण काय ती पीठच धरा नाही पीठ, असा विषय झालेला होता. आणि ते पळपोटाला लाटायला लागलं की ते असं चिटकूनच यायचं, असा विषय झालेला होता. काय सांगायचं. बघा भाकरी, माझ्या चपाती बघितले तुम्ही, माझ्या भाकरी बघितल्या त्या तुम्ही, तरी पण नावं ठेवताय मला, अवघड हव्या. आणि हे बऱ्याच माझ्या भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुझ्यात आत्मसन्मान माहीत नाही, तुझ्यात आत्मसन्मान नाही, तुझ्यात आत्मसन्मान नाही, आत्मसन्मान काय असतो हेच माहिती आहे का? परत एकतर कोण ताई आहे का दादा आहे काय माहिती बाई, ती तर खेळा खेळीच बोलती या, नवऱ्याबर खेळ, असं खेळ तसं खेळ. आता काय बोलावं बाय त्यांना, काय बोलावं माणसाला तेवढं बी कळत नाही की आपण <laughs> काय बोलावं काय नाही बोलावं. बाबा जे समाजात आहे तीच आहे, पण काय नावं ठेवायची म्हणल्यानंतर एकाला बोलायचं म्हणल्यावर असं मागं सरकायचंच नाही अजिबात. जे तोंडाला येईल ती बकलायचं, जे तोंडाला येईल ते बकलतच राहायचं उगं विनाकारण. काय घेणं बी नाही त्याला, देणं बी नाही. तुम्हाला सांगते असतं ते ग त्रास द्यायसाठी आपल्या आयडिया खोलायच्या, परत त्रास द्यायचं नाही, तसल्या खालच्या पातळीला जाऊन बोलायचं. मग आपल्याला पटलं तर यूट्यूबला ऑप्शन दिलेले आहे ते आपल्या पद्धतीनं करायचं, आपल्याला काय करायचं, जास्त लोड नाही घ्यायचं, हे का नाही भावा बहिणींनो. तर असू द्या का, मस्तपैकी बनवल्या मी भाकरी, बनवल्या भाकरी. कशा काय बनवल्या भाकरी, त्याच्यात आता गरमागरम आपलं मी केल्या त्या भाकरी. सासूबाई मला म्हणल्या की कालवण काय करू नकोस, कारण की नासच होऊन जाईल ते मला केलेलं आहे त्यांनी, आकं वांग केलेलं आहे जणू. म्हणल्या की भाकरीच कर, बरं म्हणलं चालतंय, तुम्ही म्हणचाल तसं बरोबर आहे का नाही, तुम्ही म्हणचाल तसं करते. म्हणलं भाकरी तर भाकरी, कालवण म्हणलं तर कालवण बी करायला येईल, त्यात काही विषय नाही, त्यात काही वाद नाही.
परत त्या दिवशीला तुम्हाला सांगते, आम्ही जाता जाता काय केलं तर घालायला म्हणलं एखादा ड्रेस घ्यावा कमी रमीतला, कमी पैशाचा व जास्त पैशाचे नाही. आता घ्यायचं म्हणल्यावर 5,000पर्यंत आहे, 10,000पर्यंत हाय, 1,000पर्यंत हाय, 500पर्यंत हाय, 200पर्यंत हाय, 250पर्यंत हाय. तर मी घेतलेला होता 300 रुपयाचा टॉप घेतलेला होता, एक एक पॅन्ट घेतलेली होती. आता पॅन्ट हाय बसलेली, पण तुम्हाला सांगते ते टॉप पण घेतलेला तुम्ही बघितलाच होता, ते जांभळा मी टॉप घेतलेला, पण मला ते पटानाच झाला आहे, मला पटलाच नाही तो टॉप. त्याच्या लय हितपर्यंतच बाहेर आहे ते, ह्या हितपर्यंतच हो का, हितपर्यंत त्याच्या बाहेर आहे ते. त्यामुळे मी काय केलं मग आता इतक्या लांबचं काय आपल्याला जाणं येणं होणार आहे का, नाहीच होणार का नाही. त्यामुळे म्हटलं येता येता आता काष्टीवरनं मी ती बदलून आणला टॉप. तर कसला टॉप आणलाय दाखवते माझ्या बहिणींना. तर मला मला एवढं बी सांगायचं आहे, आता एका ताईचं असं बी म्हणणं होतं की तुला काय बोलता येत नाही, काहीच नाही, अनपड गवार अडाणी. तर मी अडाणी आहे की मी कुठं म्हणली MBA BA झालेली आहे मी. औ मी म्हणलं का मी MBA BA DA झाली म्हणून? काय नाही, माझं माझं सातवी शिक्षण झालेलं आहे. ती पण सातवी शिक्षण माझं खेळमिळत झालेलं आहे, एवढं परफेक्ट माझं सातवी शिक्षण पण नाही झालेलं, तुम्हाला खरं ते सांगते मी. गावाकडली शाळेत पहिली शाळा तुम्हाला सांगते, गावाकडली कशी म्हणजे पोरं जा चिचला, जा बोराला, जा कामाला, जा गहूच गोळा करायला, जाऊन बसा त्या देवळात, लक्ष्मीच्या आमच्या इथलं देवळातलं लक्ष्मीच्या देवळातल्या बांगड्याच भरत बसता, अशी माझी शाळा झालेली आहे. आणि जे माझं बोलणं आहे, जे माझं चालणं आहे, जसं मला जमतंय तसंच मी बोलणार. तर माझी काय शाळा झालेली नाही, मी अनपडच आहे, अनपड गवार म्हणलं तरी चालल, मला काही हरकत नाही. बरोबर आहे का नाही? तुमचं विचार तुमच्यापाशी. तर चला असू द्या. तर आता केलं त्या भाकरी, जेवायचं काय बेत आहे अजून तर तुम्हाला हिडिओमध्ये जर काढला तर हिडिओ दाखवेल, पण इथं आमच्या इथं रेंज नसती या, रेंजचा लय प्रॉब्लेम, हिडिओच जात नाही अर्धा तास आणि तासभर, अजिबातच जात नाही. अंबानीचं टावर नाही तर आमच्या इथं गावात जीवाचं फार जीव गेल्यासारखं चलतं नेट. उगं ते निवदाला कसं राखानं बसते ते माणसं, म्हणजे मीच बसायची निवदाला राखान लक्ष्मीच्या देवळात, तसं मला बसावं लागतं ह्या नेटसाठी. अशी झाली गत आता माझी बी.
कानाला काय उतले, ते गुंडी उतली काय कानातल्याची का काय झालंय काय कळना झाले बाय. मग हे असं आणलेलं आहे टॉप, मी चेंज करून आणलाय परत मी. टॉप संपलं होतं व, आणि त्यात काय कलर तसंच सगळं कलर, त्यामुळं मग म्हणलं आपलं हे असं काळा कलर आवडतो मला म्हणून घेतलेला आहे मी ही काळा कलर. तर कसा वाटला बहिणींनो तुम्हाला टॉप माझ्या सांगा. माझ्या बहिणींनो, मी आणलेला हा टॉप तुम्हाला कसा वाटला हा मला नक्कीच सांगा तुम्ही. चांगला आहे का, भारी दिसेल का मला? आवडता कलर आहे आपला. सांगा मग कमेंटमध्ये तुम्हाला आवडला तर. मला आवडला म्हणून मी आणलेला आहे.